प्रयत्न करावा लागतो. अजून या लाईनमध्ये एक पण नाही बोलला.
फेल्युअरशी आहे ना सामोरे जायला लागतं.
फेल्युअरशी सामोरे जावं लागतं.
सरांचे रिमाइंड करून देतो सर, ओळख करताना राहून गेलं माझ्याकडून. ते म्हणजे मागच्या वेळी सांगितलं असेल पण बरेच जणांच्या लक्षात असेल नसेल. सरांचा प्रवास असं तुमच्यासारखीच एक सामान्य, तुमच्यापेक्षाही सामान्य विद्यार्थी होते म्हटलं तर चालेल. कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये ते होते आणि फेल व्हायच्या बेतात होते. म्हणजे त्याबद्दल असं तुम्ही कोणी ठरवू नका की मी फेल झालो तरी चालेल, असं ठरवू नका. पण सांगतो की शाळा म्हणजे सर्व काही नसतं. जगाच्या बाजारामध्ये किंवा जगाच्या पातळीवर गेल्यानंतर आपले जे क्वालिटीज असतात त्या क्वालिटीच्या आधारे कुठेही जन्म झाला, कसली शाळा मिळाली, कसले गुरुजन मिळाले, तरी जर आंतरिक तमन्ना असेल, एक स्फुल्लिंग जर आतमध्ये पेटलेला असेल तर झोपडपट्टी ते करोडपती हा त्यांचा प्रवास आहे. आज रोजी कोटी रुपयांचा त्यांचा व्यवसाय आहे. किती? 450 कोटी रुपयांचा त्यांचा व्यवसाय आहे. इतक्या लोकांचा त्यांच्यावर व्यवसाय आहे. 15 देशामध्ये त्यांचे क्लायंट आहेत, म्हणजे गिराईक म्हणायचे आपल्या साध्या भाषेत बोलायचं मराठीत तर ग्राहक हा चांगला शब्द. 15 देशामध्ये क्लायंट आहेत, 2200 लोकांशी त्यांचा नित्याचा संपर्क आहे, त्यांचा संवाद आहे. तर कुठं त्यांना विनंती करतो डिस्टर्बबद्दल सॉरी, पण ही ओळख महत्वाची आहे की मनुष्य कोणत्या स्थितीमधून कोणत्या स्थितीला जाऊ शकतो हे तुम्हाला सांगायचं. ते जिथं जागतं जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे.
आता तुम्ही आठवीत आहात ना? आठवीपर्यंत येईपर्यंत मला शिक्षणाचं महत्त्व काहीच नव्हतं आणि नववीमध्ये मी नापास झालो होतो. किती जण नापास व्हायच्या तयारीत आहेत? आहे कोणी सक्सेसफुल न होणारा? फेल व्हायचंय का नववीत? नाही. तर नववीत फेल झाल्यानंतर माझ्याकडे चॉईस काय होता? शाळा सोडायची, बरोबर? आणि दुसरा चॉईस काय होता? अथक प्रयत्न करत राहायचे, फेल झालो तरी परत प्रयत्न करत राहायचे. मी तेच दुसरी बाजू निवडली, परत प्रयत्न केले, नववी पुन्हा पास झालो, दहावी पास झालो पहिल्या चार, बारावी पास झालो, BA झालो, नंतर MA झालो. आणि जर नववीत मी इझी सोडलं असतं, नाही प्रयत्न करायचे, नाही कष्ट करायचे, तर आता इथपर्यंत पोहोचलो असतो का? खरंच ज्यांना सक्सेसफुल बनायचं आहे ना त्यांनी आज संध्याकाळी घरी गेलात ना, सगळ्यात बेस्ट होमवर्क देतो तुम्हाला. एक पान भरून लिहून काढायचं मला काय बनायचंय. आता किती जणांनी ठरवलंय पुढे जाऊन काय बनायचंय आपल्याला? एक दोघं तिघं सांगतील काय बनायचंय. तू सिंगर, तू बिझनेस, फटाफट लगेच चला.
बिझनेस.
बिझनेस, तू बिझनेस,
बिझनेस.
क्रिकेटर. आता खेळतेस? सायंटिस्ट. तुमच्यापैकी डॉक्टर. तू
IIT मधून ग्रॅज्युएशन करून CA करतो.
IITमधून ग्रॅज्युएशन. तुझ्यासाठी नंतर एक पुस्तक देतो, ज्ञानप्रबोधिनीच्या यातलंच आहे, विजय भटकर वगैरे सर त्यांचं आहे ना ते पुस्तक, त्याला नंतर फक्त लक्षात ठेवा माझं. अजून तू?
Neurologist. Ethical hacker.
Ethical hacker आहे बघ, तिला तेच बनायचं आहे, एथिकल हॅकर.
सर, ती तुमची मुलगी.
माझी मुलगी आत्ता 7वीला आहे ज्ञानप्रबोधिनीमध्ये, तिला पण हॅकरच बनायचं आहे. तू IAS officer, software engineer. हां, वकील बनायचं आहे. शोभशील पण, चष्मा पण आत्ताच आहे, मस्त आहे, जॉली काय तो
सांगा, बरोबर आहे तुमचं ऑब्झर्वेशन, बरोबर आहे.
हां, खूप खूप पुस्तकं वाचावे लागतात बरं का, त्यामुळं एक्स्ट्रा रिडिंग कर आत्तापासून, एक्स्ट्रा रिडिंग करायचं. हां, mechanical engineer, IAS,
Businessman.
Business, doctor.
Doctor.
कशाचा? ऑल म्हणजे त्या दोन असतं, एक माणसाचं, एक वेटरनरी. हां, ओके, बिझनेसमॅन. अजून कोणी राहिलंय?
श्लोक.
रेसलर. मस्त.
सोनटक्के. समृद्धी.
आता हे बघ, रेसलरसाठी पिक्चर बघायचे, पण कोणते पिक्चर बघायचे? दंगल बघायचा. जेवढे स्पोर्ट्सचे पिक्चर आहेत ना, मग ते रेसलर असो, रेसलिंग असो, बॉक्सिंग असो, क्रिकेट असो, फुटबॉल असो, की त्याच्यामध्ये जसं फेल्युअर होतो ना आपण, त्यातून कसं ते प्लेयर शिकतात, हे पिक्चर बघायचं. म्हणजे सोशल मीडियाचा वापर करायचा. आता ऑलमोस्ट प्रत्येकाकडं इंस्टाग्राम अकाउंट असेल, टीचर आहेत म्हणून तुम्ही हे करा, पण ते थोड्या वेळ बाजूला ठेवा. सगळ्यांचं मी सर्च करू शकतो वर्गाची लिस्ट घेऊन की कोणाकोणाचे अकाउंट आहे. तर त्या
खरं सांगा बरं, किती जणांचे अकाउंट आहे?
कोणी काय बोलणार नाही, फक्त चला आज फ्री.
काहीच बोलणार नाही. तसं तर खूप मोनिका ताईंना माहिती आहे कोण कोणाकोणाचे, आमच्याकडे आली लिस्ट, पण तरी honesty is a best policy.
मग किती जणांचे इंस्टाग्राम अकाउंट आहे?
खरं खरं सांगायचं. हा, good good, nice, keep it up, good, not a bad.
हा, मुलींमध्ये
Girls.
असंच नाही बोलायचं.
हा, बरं आता
एक
बरं, हात खाली घ्या,
खाली
हात खाली घ्या. आता जेवढ्यांचं इंस्टाग्राम अकाउंट आहे, यूट्यूब आहे, यूट्यूब बघतात जेवढे काय, त्यांनी पॉझिटिव्ह बघायचं. फालतू कोणीतरी काहीतरी टाइमपास करतंय, मग मी इकडे फिरायला गेले, मग मी हे केलं, त्यांचं बघून आपलं आयुष्य घडणार नाही. यूट्यूब, फेसबुक, सोशल मीडिया काही वापरायचं असेल ना, जिथून आपल्याला शिकायला मिळेल ते करायचं. आज तुम्ही फक्त गुगल आईला हे फोटो काढून जरी विचारलं ना, तरी तो त्याचे एक्सप्लेनेशन देईल. जे कळत नाही त्याच्यासाठी आपण ते यूज करायचं, शिकण्यासाठी यूज करायचं, फालतू कुणाच्या रील बघण्यासाठी नाही करायचं. कारण रील बघून काही घडत नाही, शिकण्यासाठी करायचं. आणि फक्त एक होमवर्क करून घ्या आज संध्याकाळी, की तुम्हाला काय बनायचंय ते लिहा, ते का बनायचंय ते लिहा. लिहून घेतलं तरी चालेल. तुम्हाला काय बनायचंय, ते का बनायचंय आणि ते बनण्यासाठी तुम्ही किती मेहनत करायची तुमची तयारी. एकच गोष्ट चेंज झालं का? हा, आता मी काय काय लिहिलं हे काय बनायचंय म्हणजे व्हॉट, म्हणजे इथं फक्त लिहिलं काय बनायचंय, what T Y, Y T what काय म्हणतात त्याला, काय बनायचंय. मॅडम यांना एक फक्त लिहा, मी यांना 3 होमवर्क सांगितले की काय बनायचंय,
व्हिडिओ रेकॉर्डिंग होतंय बरं का. आपल्या शाळेचं नाव चांगलं गेलं पाहिजे, म्हणजे असं नका समजू की ती व्हिडिओ रेकॉर्डिंग करते त्याच्यामुळं उगीचच हे करू नका.
काय बनायचंय, ते का बनायचंय, आणि तिसरं त्यासाठी तुम्ही किती प्रयत्न, किती मेहनत आणि काय सोडायला तयार आहात. आता ते सोडण्यासाठी काय काय करावं लागेल, बस एवढे 3च हे करायचं. एकतर जे मित्रमैत्रिणी सिरियस नाहीत त्यांना सोडावं लागेल, बरोबर. तिसरी प्रश्न, तर आपण काहीतरी बनणार आहे. यूट्यूब सोडावं लागेल, सोशल मीडिया सोडावं लागेल, बरोबर, आणि टाइमपास सोडावा लागेल. आणि ते सोडलं तर तुम्ही सक्सेसफुल बनणार आहात.
आणि ते जर नाही सोडलं तर सक्सेसफुल आपण नाही बनणार. एक दिवस तुमच्यावरही पुस्तक लिहिलं जाईल. आणि खरंच तुम्ही जे आत्ता बोललात ना, ते जर खरं खरं बनलात 10 वर्षानंतर, 5 वर्षानंतर, 15 वर्षानंतर, सगळ्यांच्या आई वडिलांना आनंद वाटेल. वाटेल? मेन तुम्हाला सक्सेसफुल झाल्याचा आनंद वाटेल. जर ते नाही घडलं तर काय वाटेल?
हां.
फेल झाल्यासारखं वाटेल आयुष्यात.
हे अकोलेमध्ये खंडाळा मंदिर आहे ना, तिथे गणेश विद्या मंदिर आहे ना, तिथे ऑफिस.
आपले मित्रमैत्रिणी ओळख पण नाही दाखवणार. आता समजा तुमच्यातलीच समजा तू फेल झाली आयुष्यात, पुढं नाही झाली, बनली, नंतर शिक्षणानंतर लग्न करून दिलं, त्या मैत्रिणी जर खूप मोठ्या झाल्या, डॉक्टर इंजिनियर झाले, ते तुला ओळख दाखवतील का?
ऑफिस आहे का? स्कूलवर करतात. ऑफिस आहे.
नाही.
नाही दाखवणार. मग तसं आपल्याला बनायचं आहे का?
नाही, प्रयत्न करायचे ना.
प्रयत्न करायचे. आपण आपली मेहनत आत्तापासून जर केली तर आपण सक्सेसफुल बनू. आणि आज तुमचे टीचर समोर आहे, जे कळत नाही ना ते एक्स्ट्रा विचारा त्यांना जाऊन, पण असं मनात ठेवू नका की मला हे कळलं नाही, कारण नंतर 2च वर्ष येतात तो तुमच्याकडे, म्हणजे हे 3 महिने आणि 9वीचं वर्ष, 10वीमध्ये तेवढा वेळ मिळत नाही.
कळलं नाही.
त्यामुळे 10वीची तयारी आत्ता ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीपासून केल्यासारखं करा. बेस एवढा स्ट्रॉंग करा ना की जे कळत नाही त्या शिक्षकांना एक्स्ट्रा टाईम घेऊन त्यांच्याकडून ते समजून घ्या. कारण एकदा जर तुम्ही आत्ता सोडून दिलं ना मला कळत नाही म्हणून, नंतर 9वी 10वीमध्ये विचारायची हिंमत नाही होत आपली, आणि मग ते एक बर्डन बनतं डोक्यावर आणि आपण विचारूच शकत नाही. कारण मग ते असं वाटतं की अरे हे माझ्यापेक्षा हुशार आहेत, मग मी वर्गात कसं विचारू, ती भीती वाटते. ते होऊ देऊ नका. त्यामुळे जे मॅथ्सचे प्रॉब्लेम कळत नाहीत, सायन्सचे कळत नाही, ते आत्तापासूनच विचारा. आणि सगळे टीचर आपल्याला मदत करण्यासाठी असतात, फक्त आपण त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागतं. डायरेक्ट आपल्या घरात जेवायला आपल्याला तयार बनून येत नाही. आई वडील काम करतात, रेशनिंग आणतात, मग आई बनवते, मग आपल्याला ताट वाढून मिळतं. आता ते ताट वाढून मिळालं ना आपण तसंच बसलो, पोट भरणार आहे का आपलं? काय करावं लागेल त्यासाठी? प्रयत्न करावा लागेल, हाताने उचलून पोटात चावून मग हे करावं लागेल. पण ते जर नाही केलं तर आपण फेलच राहणार आहे आयुष्यात. त्यामुळे प्रयत्न करत राहा, एक दिवस तुमचं पण नाव पुस्तकात येईल, तुमच्यावरही पुस्तक लिहिले जाईल. आणि पैसे तर भरपूर कमवले जातात. आता किती जणांना लाख रुपये आल्यावर बरं वाटेल महिना? 1 लाख रुपये पगार मिळाला तर किती जणांना खूप आपण श्रीमंत झाल्यासारखं वाटेल? किती जणांना लाख रुपये महिना नकोय? नकोय,
जास्त पाहिजेत का कमी पाहिजे?
जास्त पाहिजे. किती पाहिजे?
2 कोटी.
कोण आहे ते?
मिळू शकतात.
रुद्र आहे का? बरोबर, ठीक आहे, छान.
हां, मिळू शकतात. अजून कोणी? अजून कोणी? 2 लाख. तुम्ही जे ठरव, हां, पगारच नाही पाहिजे.
पगारच नाही. पगार नाही, पण स्वतःची हे पाहिजे.
बिझनेस. हा, पण बिझनेसमधून इन्कम किती पाहिजे?
मॅक्सिमम लाख, 10 लाख तरी.
10 लाख तरी पाहिजे. हे सगळे आकडे ना ह्याच्यामध्ये यायला पाहिजे. तुमचं का बनायचंय? पगारासाठी बनायचंय, समाजकार्य करण्यासाठी बनायचंय, की मला पण अशी शाळा बनवायची एखादी, हे सगळं का मध्ये यायला पाहिजे. आणि मग ते लाख, 2 लाख, कोटी रुपये ते येतात, पण त्यासाठी तुला काय करावं लागेल, तेवढी करायची मेहनत करायची तयारी आहे. ती जर नाही केली तर कधीच होणार नाही. मग असं एक पान भरून लिहा. आणि खास तुमच्या वर्गासाठी म्हणून ताई ह्यांनी जेवढे लिहितील ना आजच्या रात्री उद्या तुम्हाला दाखवतील ना, त्यातले 3 सिलेक्ट करा स्टुडंट, आणि त्यांना माझ्याकडून इन्स्टंट गिफ्ट म्हणून एक पुस्तक मिळेल.
Nice clap you organize.
आणि ते त्यांच्या फील्ड रिलेटेड पुस्तक असेल, म्हणजे जिथं त्यांना जे करायचं आहे त्या रिलेटेड. जसं तुला म्हणलं की विजय भटकर किंवा वसंत गोवारीकर, हां, ते लोक कसे बनले, विजय भटकर, जयंत नारळीकर, वसंत गोवारीकर, ते पण ग्रामीण भागातूनच आले होते.
Motivational books.
ते पण असे एकदम चंद्रावरून उतरले नव्हते. त्यांना पण कळत नव्हतं लहानपणी. आपण पण त्याच लेवलचे, आपल्यात आणि त्यांच्यात फरक काहीच नाही. त्यांनाही 24 तास आहेत, त्यांनाही 2 डोळे आहेत, आपल्यालाही 2 डोळे आहेत, त्यांनाही एक ब्रेन आहे. फक्त त्यांनी जसा यूज केला तसा यूज आपल्याला करायचा आहे. आता किती जणांची तयारी आहे ते ठरवा, आज रात्री लिहा आणि ते कायम वाचत राहायचं की मला हे बनायचं आहे. आई वडिलांनी पण म्हणायला नाही पाहिजे की उठाना अभ्यास करा, आपण उठून अभ्यास करायचा, पण आपल्याला ते बनायचं आहे. त्यामुळे आता किती जण खरंच मनातून करणार आहेत तो प्रश्न तुमचा आहे. बाकी सगळ्यांना ऑल the best.
तुम्हाला काय बोलायचं, त्यांना काय विचारायचे का तुम्हाला प्रश्न?
काही प्रश्न विचारायचे
त्यांना काय
काही
असतील?
विचारायचे का? त्यांच्या बोलण्यावर म्हणा किंवा त्यांचं व्यक्तिमत्व जे आहे कसे मोठे झाले, त्यांनी पुस्तकं लिहिलीत स्वतःचं, मी एका दिवसामध्ये वाचून काढलं. त्या पुस्तकामुळे आम्ही कायमचे मित्र झालो. तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा. दोन पुस्तकं त्यांच्या समोर आहेत, त्यांच्या व्यक्तिगत आयुष्याबद्दल विचारलं तरी चालेल.
काही काही विचारा चला. टीचर नाहीत असं समजून विचारा.
हां, आमचं दडपण घेऊ नका, आम्ही काय म्हणत नाही.
दोन्ही टीचर नाहीत असं समजा.
मॅडम पण काय म्हणणार नाही.
हां हां.
Whatever you want, free hand.
friendly बोला.
हां,
तुमचं वर्किंग प्रोफेशन आता सध्या?
मी म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे, म्युच्युअल फंड विकतो, शेअर मार्केट लोकांना शिकवतो आणि गेली 20 वर्ष तेच करतो.
तेच share market related mutual fund सगळी ॲडव्हर्टाईज बघितली प्रत्येकाने,
Yes.
ते काम मी करतो आणि ते काम करून लाखात इन्कम येतं.
चुलत भावांशी वगैरे भांडण होऊन मारामारी होऊन ते या मार्गाला वळले. म्हणजे एक मार्ग होता की ते दोन हात करणं, म्हणजे
हो, हात मोडला होता, हे बघ इथं आता दिसतं ना, हे 18 टाके होते,
त्या प्रसंगामध्ये त्यांनी ठरवलं की नाही हा मार्ग आपला नाही, सोडायचं. एका रात्रीमध्ये सोडलं ते सगळं जे त्यांचं मारामाऱ्या होतं ना ते रफ अँड टफ.
18 टाके होते, हात गळ्यात होता,
ठरवलं तर वाल्याचा वाल्मिकी ऋषी होतो तसं हे सुद्धा खूप भांडखोर होते किंवा मारामाऱ्या करत होते, पण त्यांनी ठरवलं तर या बाजूला येऊन किती प्रगती करू शकतो मनुष्य, हे उदाहरण आहे.
खूप भांडणं करायचे. आणि वर्गात मी असं शेवटीच बसायचो.
वयाच्या 25व्या वर्षापर्यंत इन्कम वाढवायचे असतील तर आत्तापासून किती म्युच्युअल फंडची मंथली इन्व्हेस्टमेंट?
10 ते 15 हजार रुपये, 10,000 रुपये महिना, महिना 10,000 रुपये.
सर, म्युच्युअल फंड काय असतं?
शेअर मार्केटमध्ये ते इन्व्हेस्ट करतात पैसे. आपले पैसे जे आहेत ते आपण बँकेत न टाकता शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो आणि शेअर मार्केटमधून आपल्याला बँकेपेक्षा डबल व्याज मिळतं.
पण आपण जे इन्व्हेस्ट करतो ते त्याचं काय करतात पैसे ते?
ते शेअर कंपन्यांचे शेअर्स घेतात आणि मग त्या कंपन्या जेवढं वाढतात तेवढा आपला प्रॉफिट.
आपण त्याच्यात इक्विटी आपली पण असते का मग कंपनी?
तेच इक्विटी, तेच. हां,
सर, आपण म्युच्युअल फंडमध्ये किती वर्ष मॅक्सिमम पैसे ठेवू शकतो?
मरेपर्यंत, मरेपर्यंत.
बरेपर्यंत.
अजून ह्या लाईनपैकी
म्युच्युअल याचा अर्थ एकत्रित केलेले साठवलेले फंड, एकत्रित साठवलेले म्युच्युअल याचा अर्थ असा आहे एकाच वेळी.
काय काय विचारायचंय?
हे जे तुम्ही 3 मुद्दे दिलेत ना, हे ऑलरेडी नाही का मी माझे लिहिलेले आहेत.
हां
आणि रिसेंटली मी जिथं क्लासला म्हणजे जात होते ना, तिथं मी असंच न विचार करता काय मला वाटलं असतील तिथलचे नाही का, एवढा छान क्लास होता वगैरे, म्हणून मी ती बुक नेली.
हां
आणि इथं सगळ्यांना माहीत असेल, 3 वर्ष झाले ती बुक माझ्याकडे.
हां
सगळ्यांना माहीत असेल की ती स्प्रिंगवाली बुक माझ्याकडे होती आणि आत्ता पण होती. पण ती आता रिसेंटली त्या मुलांनी माझी बुक चोरली आणि त्याच्यात हे माझे 3 मुद्दे होते.
हां हां
आणि त्या मुद्द्यांमध्ये मी पहिल्यांदा लिहिलं की मला एक आर्टिस्ट बनायचं आहे आणि मला माझ्या आई बाबांचा बिझनेस तो पुढं न्यायचा आहे.
हां
आणि मला हे का बनायचं आहे, कारण की ना मला गावात नाही का एक असं नुसतं नाव नको आहे, तर माझी जी मागचं बॅकग्राऊंड आहे ना त्याच्यावरनं माझं नाव ओळखलं पाहिजे. ओळखतात तर सगळेजणच असे, गाववाले आहे आम्ही तिथलचे प्रॉपर, सरांना पण माहीत असेल, प्रत्येकजण ओळखतं आम्हाला.
हां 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 हां
पण तिथं मला ना एक वेगळं नाव तयार करायचं होतं माझ्या मागून बॅकग्राऊंडवरनं. आणि मी ते किती प्रयत्न करीन, जोपर्यंत माझे आई-बाप मला सांगत नाही, कारण की मला कॉन्फिडन्स आहे. माझे आई-बाप मला चुकीचं सांगणार नाही. मग जोपर्यंत मला माझे आई-बाप सांगत नाही तोपर्यंत मी प्रयत्न करेन की त्यांना विचारायचा किती. आणि त्यांनाही माहीत नाही की अजून नाही का मी त्यांना विचारणार आहे की काय नाही. मी हळूहळू त्यांची जाचपूस करून घेते, हे विचार ते विचार, म्हणजे एक कॉन्फिडन्स म्हणून आई-बापांना. आणि आई-बाप कधी आपल्याला चुकीचं सांगणार नाही तो, आणि आपल्याला त्यांचा अनुभव किती झाला जो दुसऱ्यांना सांगत नाही तो त्यांचा अनुभव आपल्याला सांगतील, ह्याच्याबद्दल कॉन्फिडन्स आहे. म्हणून मी ते 3 अनुभव लिहिते आणि हे सगळं प्रत्यक्षात लिहितं मी सगळं. आणि ती बुक नाही का, ही तर पण सगळेजण घ्यायचे माझी ती बुक, सगळे हसायचे वगैरे, पण ते इग्नोर करून मी ते 3 नाही का मुद्दे एक वेळेस तर फाडून जाळूनही टाकले. पण नंतर माझी एक बहीण आहे, ती सुद्धा सपोर्ट करते खूप. ती म्हणत असते तुला, तिला IPS बनायची, ती कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करते ते. तर ती म्हणली तुला आर्टिस्ट बनायचं आहे. घरात सगळेजण हसत होते की नाही का तू आर्टिस्ट काय बनणार, बाकी सगळे एवढे मोठे मोठे बनणारे. आणि आत्ताही मी माझे नाही का माझे ऑर्डर्स चालू आहेत, मी आत्ता पैसेही कमवते, घरात देते आणि ते माझे सेव्हिंग्स म्हणून ठेवते.
एकदा टाळ्या वाजवा. तुला काय मराठी कम्फर्टेबल आहे, इंग्लिश?
हा
इंग्लिश आहे की मराठी?
दोन्ही काय ते.
हां, ये पुढे ये. एक प्राईज गेलं रे, नंतर एक तुला हे देईल. एक्झॅक्टली तेच करायचं. त्याच्यामुळं बाकीच्यांनी लिहा. आणि वही फाटली, फाडलं काय नाही, ते ब्रेनमध्ये असतं आपल्या, परत परत लिहायचं.
सर काल नाही का, काल मला सरांना माहिती आहे आमचं दत्त मंदिर आहे. तर माझे नाना आत्तापर्यंत म्हणजे माझे काका, त्यांना आम्ही नाना म्हणतो, त्यांना आता 50 वर्ष होतील. आमचं मंदिर आहे, त्या मंदिरात सेवा करतात. तर त्या मंदिराचा त्यांना पुरस्कार भेटलाय आणि त्यांना चिखली गावात सगळ्यात मोठी अशी ट्रॉफी भेटली की नाही का, एक सेवेकरी म्हणून, हा दत्तगुरु मंदिर म्हणून तिथे दिले.
हो, सेवेकरी, दत्त सेवेकरी.
आणि अजून बरेच सारे पुरस्कार आहे. आणि तिथं नानांनी पण आमचे नाव नाही का केले की नाव सांगितले की माझी एक मुलगी नाही पण भावाची मुलगी ती माझ्या मुलीसारखी आणि त्यांना मुलगी नाही.
नात, हा नात आहे.
आणि तिथं प्रत्येकजण सगळेजण म्हणत होते की आम्हाला तुमची मुलगी माहिती आहे. आणि मंदिरात पण आम्ही दरवेळेस करतो. ह्या वर्षी रिसेंटली आता दत्त जयंतीला नाना आजारी होते, त्यांना ऑलरेडी म्हणजे नाही का गाठ आहेत, तर कोणच नव्हतं मंदिरात थांबण्यासाठी. तर त्यांच्या ऐवजी आम्ही रोज सकाळी 5 वाजता उठून जायचो तिथं.
That's good. मस्त आहे. असं अजून कुणाला काय शेअर करायचंय, विचारायचंय?
बोला बोला, 5 मिनिटं आहेत.
2-3 मिनिट आहेत आपल्याकडे फक्त.
सर, म्युच्युअल फंडमध्ये रॉयल्टी भेटते का इक्विटी?
इक्विटी.
इक्विटी.
थांब.
सर, माझ्या ऑक्युपेशनच्या आधारित कुठलं पुस्तक असू शकतं?
हे आपलं प्रबोधिनीचंच आहे, ते मी आणलं, उद्या गेलं तर.
कोणत्या
ते ह्यांचं आहे आतापर्यंत.
आपल्या लायब्ररीमध्ये आहे सर.
आपल्या नाही, पुण्या प्रबोधिनी मागवायला लागेल.
हां, पण आहे, हॅकरवर आहेत.
सर, मी एक क्वेश्चन करू तुम्हाला, की जी आता माझी रिसेंटली बुक चोरीला गेलीत, म्हणजे त्याच्यात माझे सगळे हिशोब होते की मी केवढे पैसे कमवलेत आणि त्याचं टोटल किती झालं, किती अमाऊंट आहे आणि मी पुढे जाऊन काय करणार आहे.
हा, त्याच्यात आहे हे नंबर आहे माझा, मी पण लिहितो, हे देतो तुम्हाला, फक्त नंबर लिहून घ्या. नंतर मला हे मेसेज केला ना तरी चालेल की मग तुम्हाला काही व्हिडिओ किंवा हे पाठवेल मी की काय वाचायला पाहिजे. हां,
सर, स्पोर्ट्स कुठले बुक असते का?
ॲक्टिव्हिटीचं बुक पण आहेत, पण बुकपेक्षा ना तू हे बघ, यूट्यूबवर प्लेअर कसे कसे बनले ना ते बघायचं. मोहम्मद अली जिना, मोहम्मद अली जिना नाही, अली तो कसा बनला, किंवा रेसलिंगवाले, किंवा आपलं हे मेरी कॉम आहे किंवा साक्षी मलिक आहे, हे कसे बनले ते व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ बघायचे. कारण वाचताना ते जोश नाही येत वाचताना, ते बघताना फाईट ते जोश येतो. त्यामुळे यूट्यूबवर किंवा घरी जर ॲमेझॉन स्टिक असेल किंवा यूट्यूबला पण तू हे टाकलं ना बेस्ट स्पोर्ट्स मूवीज किंवा बेस्ट इन्स्पिरेशनल मूवीज, ते टाका आणि ते बघा. आणि सगळ्यांनी कुणीही बघताना ना शनिवार रविवारी कधी कोणी पिक्चर बघत असेल ना तर फक्त ते हे करा, बेस्ट इन्स्पिरेशनल मूवीज असं टाकायचं गुगलला किंवा यूट्यूबला किंवा तुमच्या ॲमेझॉन स्टिकला, किंवा बेस्ट हे एकतर मोटिवेशनल, इन्स्पिरेशनल आणि स्पोर्ट्स मूवीज, ह्या तीन शब्द टाकायचे आणि तो आठवड्यातून एखादा पिक्चर बघायचा. पिक्चर बघायला नाही नाही फक्त पिक्चर तो झुकेगा नाही साला तसले बघायचे नाही, किंवा कुठलेही फालतू पिक्चर बघायचे नाही, जे ॲक्च्युअल आपल्याला घडवण्याला मदत करणार आहेत ना ते पिक्चर बघायचे.
आता तुम्हाला कसे
तर तू ते मूवीज बघ 5-6.
सर, इंजिनिअरिंगच्या संदर्भात कुठलं पुस्तक?
इंजिनिअरिंगला खूप आहेत आपल्या प्रबोधिनी सैनिकला पण आहे, आम्ही कसे घडलो म्हणून पुस्तक आहे, त्यात सगळे इंजिनियरच आहेत. आम्ही कसे घडलो हे पुस्तक आहे. मग पप्पांना वगैरे जरी सांगितलं ना तो, किंवा तू जर लिहिलं व्यवस्थित आणि ताई जर म्हटल्या की ह्याचा नंबर आलाय प्राईज द्यायचे, तर ते पुस्तक तुला मीच देईल. एक झालंय, दोन अजून आहेत.
ऑनलाईन मागव पुणे प्रबोधिनी.
हम्म.
सर, ते तुम्ही मागच्या वर्षी आलता ना, तेव्हा तुम्ही ते कार्ड दिलतं नाही का, सेव्हिंग्स कसे करायचं, तर ते नाही का ते बुक सुद्धा मी जे लिहिलं आता चोरीला गेलेलं, ते सुद्धा मी तुमच्या नाही का ह्याच्यामध्ये लिहिलं की तुम्ही सांगितलं सेव्हिंग्स कसे करायचं.
हम्म. हा. हम्म.
तुम्ही आलते सांगायला की नाही का मी असं होतो तुमचा नाही का तुम्ही सांगितलेलं माझी मी पण ते नक्की तुम्हीच होते म्हणून सांगितलं.
हो.
त्याच्यावरनं जरा आम्ही नाही का मोटिवेशन झाल्यानंतर त्याच रात्री ते एक बुक लिहिलं आणि नाही का म्हटलं की आता आजपासून हा हेच करायचं आणि ह्याच्यावरच गोल आहे आपला आणि हेच करणार आहे.
आणि तेच करत राहायचं कंटिन्यू. अजून कोणी?
कोणाला विचारता येत नसेल तर फोन करू शकता. मग आता वर्गात वेळेअभावी विचारू शकत नसेल तर फोन आहे, फोन करू शकता.
हा, नंबर दिलाय. हा, कारण झाला वेळ संपला. एक्स्ट्रा तुम्हाला मिळाले. बरं, एवढा येऊन किती जणांना बोर वाटलं मी येऊन?
बोर वाटलं.
बोर अँड बरं, कन्फ्यूज बरं होतं ते त्याच्या अनुषंगाने, पण ते चुकून गेलं ते.
येऊन हा हा हा, किती जणांना असं वाटलं की अरे उगीच वेळ गेला?
हां,
आणि किती जण काहीतरी शिकतील यातून? हो का, मगाशी पण सांगितलं, टीचरने फोटो काढलेला आहे, त्यामुळे लक्षात ठेवा.
काय शिकलात मग? आता उद्या अभ्यास करणार की नाही ते महत्वाचं आहे.
हा,
मिड क्वार्टर
मॅडम समारोप
झालं.
चालू हा
करा, 2 मिनिटात समारोप करा तुम्ही ऍक्शन करून.
हा, झालं. हा, संपलं.
2 मिनिटं बोला.
कमीच आहे का? त्यांना माहीतच नाही.
केलेली, पण त्याच्या व्यतिरिक्त पण थोडीशी इन्सिडन्स देऊन ते कसे एकदम म्हणजे काय सांगतात ते त्याला, असं म्हणजे बॅकग्राऊंड जो होता त्यांचा, जो काही डाऊन टू अर्थ होते ते, तिथून त्यांनी कसं एक हे घेतली, म्हणजे काय म्हणतात त्याला, झेप घेतली आणि ते कसे फोकस राहिले, कशी कंटिन्युटी राहिली, हे त्यांनी छोट्या छोट्या उदाहरणातून सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर काही मोटिवेशनल स्टोरीज असतील किंवा ज्या संदर्भाची काही मूवीज आहेत किंवा काही जरी असतील जे सपोर्टिंग डॉक्युमेंट जे की तुमच्या मोटिवेशनला सपोर्ट करतील, असे काही त्यांनी तुम्हाला माहिती दिलेल्या आहेत. त्याबद्दल सरांचं मी मनस्वी आभार मानते. इवन दो सगळे जे काही आज कुठेतरी कार्यरत आहेत कामावरती, लहान असो मोठा असो, त्याच्या मागे काहीतरी मोटिवेशन असतं, काहीतरी लहान मोठे चढ उतार असतं. प्रत्येकांच्या प्रयत्नांची दखल नसते घेतलेली जाते. काही जणांना सांगावं लागतं की मी इतके प्रयत्न केलेत, नाही का. तर काही जणांचं म्हणजे काय म्हणतात ते डेस्टिनी, ज्याला नशीब म्हणतो आपण, तर ते एकदम हे असतं की ते करायला आणि त्या गोष्टी फोकसमध्ये यायला पण तसा योग जुळून यावा लागतो. तर ह्या पण सगळ्या गोष्टी आहेत. आणि ऑब्विसली जरी खचलो तर हारायचं नाही, हे तर खरंच आहे. आणि जर अकॅडमिकसाठी जर एक मूवी सजेस्ट करत असाल म्हणायचं असेल तर मी जी पाहिलेली आहे 12th fail, मी जवळपास 5 ते 6 वेळेस मूवी पाहिलेली आहे. दरवेळेस काहीतरी मी नवीन टर्म्स घेतलेले आहेत. ऑब्विसली प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक टर्निंग पॉईंट असतो, जरुरी नाही की तो त्याच वेळी मिळावा, कधी मिळेल सांगता येत नाही. बरोबर आहे सर? तर best of luck all of you and be focus on your work.
त्यामुळे प्रयत्न करत राहणे.